तीन वर्षापासून बँकेला हेल्प आणि अमृषी नाही नाही मल्टी कर त्याचा विषय नाही मल्टीचा आणि ग्रामीण बँक मागणी केली उद्योगासाठी कोटी आपल्याला मंटी मुलं घेऊन ते प्लॅट उभा केला देत नाही नाही वाढीवर येत नाही आणि शेतकरी मीही सहकारी देत नाही चालू करीत नाही असं काही आहे काय पहिले दहा पाच लाख दिले असं काही नाही पहिले मी शेतीवर आहे कुठे हजार दहा हजार नाही दिलेला आहे वीस हजार जास्त पंचवीस त्याच्यापूर्ण दिलं नाही मंटीमुळे सहकारी झाले काय तर क्षेत्र आहे माझं तीन वर्ष झालं तक्रार मारतो एक रुपया माझ्यावर कर्ज नाही तरी तुम्हाला कर्ज भेटलं काय कारण सांगितलं तुम्ही वाटायचं नाही म्हणे भरण चालू नाही कशामुळं शेतकरी बरीत नाही तुम्ही थकीत नाही थकीत असलेले भरत नाही हा थकीत असलेले भरत नाही तुम्ही थकीत येत आपल्याला काय करायचं ज्याच्यावर नाही त्याला तरी द्यायचं फर्स्ट टाइम तुम्ही फक्त घेतलंच नाही घेतलंच नाही कसलं कोणतच कर्ज नाही कोणतं कसेच कर्ज किती वर्षापासून तुम्ही विकण्याचा प्रयत्न करता तीन वर्ष झालं तीन वर्ष हो किती एकर काय म्हणजेच आम्ही मागच्या दोन तीन दिवसाखादी एक निवेदन दिलं होतं की ही मोहा गावामध्ये पीक कर्ज वाटप करा या एम सी बी बँकेनं तब्बल आज तीन तिसरा वर्ष आहे रुपया सुद्धा पीक कर्ज वाटप केलेलं नाही मित्र शासनाचा नियम आहे की शेतकऱ्याला पहा काय करा पण एक रुपया पण ह्या एम जी बँकेनं ना दिलेले नाही तर काही लोकाचं थकीत गेलेले आहे गेल्या वर्षी दुष्काळ होता त्याच्या गेल्या वर्षी दुष्काळ होता ही मोहा ऐंशी टक्के शेतीचं उत्पादन करत आहे पण आज ह्या घडीला मोहामध्ये दहा टक्केसुद्धा ऊस नाही त्याच्यामुळं लोकांना जे उचललेले आहे ते थकीत गेलेले आहेत पण ह्या मोहा गावामध्ये आज पंचवीस ते तीस टक्के लोकांना एम जी बी बँकेकडून एक रुपया पण घेतलेला नाही तीन वर्ष झालं बँकेच्या उमऱ्याला हेलपटा घालतात पण ह्यांना एक रुपये पण दिलेला नाही काय बोलायला त्यांना गेलं की तुमचं गाव थोडं खटित आहे खटत गेलेले गेलेले पण वंचित लोक त्यांना द्यावं लागेल ना तर ही मोहा गावासाठी एम जी बँक दत्तक आहे पण आम्ही जर दुसऱ्या बँकेकडे गेलो कर्ज मागणी करायला पण आम्हाला काही ती बँक कर्ज देत नाही कारण ती संबंधित बँक म्हणते तुमच्या गावासाठी ही मोहाची ग्रामीण बँक दत्तक आहे त्याच्यामुळं पंचवीस ते तीस टक्के शेतकरी आज हवालदिल झालेले आहेत गेल्या वर्षीचा दुष्काळ ह्या वर्षीचं त्याला करायचं नसलं तर खाजगी सावकाराकडून वीस पंचवीस रुपये टक्क्यानं काढायची वेळ आली आहे नंतर शासन ही महा मराठा आरक्षणाचा मोठा विषय आहे शासनानं पंधरा लाखापर्यंत मराठा अन्न अण्णासाहेब पाटील योजनेसाठी पंधरा लाख बँकेला देण्यासाठीही केलेली आहे पण ह्या संबंधित बँकेने आजपर्यंत एक सुद्धा मराठा अण्णासाहेब पाटलाचं लोन मंजूर केलेलं नाही दुसरं गावामध्ये एवढे मोठे व्यवसाय आहेत त्या व्यवसायाकून खाजगी सावकाराकून घेऊन अगर मल्टीस्टेटकून घेऊन त्यांचा व्यवसायाचा उदरनिर्वाह करावा लागत आहे त्यांचा जो नफा व्हायला आहे तो पूर्ण व्याजामध्ये चाललेला आहे त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय सुद्धा दबगाईस आलेला आहे आमची एक मीडियाद्वारे प्रशासनाला आमदार असतील खासदार असतील यांना एक आमची कळकळीची कल विनंती ह्या बँकेने नाही जर सुरळीत लोन चालू केलं जसं आमच्या प्रा एस बी आय असतील दुसऱ्या बँका आहे त्याप्रमाणे नाही वाटप केलं तर ही बँक आमच्या गावातून तुम्ही कुठं बी घेऊन जाऊ शकता आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही दुसरी बँक आणू